राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आमदार vikrantdada Patil प्रतिष्ठानमध्ये शेकडो युवकांचा प्रवेश. आमदार vikrantdada Patil यांच्या जनसंपर्क कार्यालयात कोकण माडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी दुपारी शेकडो युवकांनी प्रवेश केला. आमदार vikrantdada Patil प्रतिष्ठानमध्ये हजारो सदस्य कार्यरत असताना सदर प्रतिष्ठानचा विविध अंगी समाजसेवेचे कार्य चालू असताना सदर सामाजिक कार्याला प्रभावित होऊन राहुल बोर्डे यांच्या संपर्कातून आमदार vikrantdada Patil यांच्या समाजहिताच्या कार्याला प्रेरित होऊन रॉकी पाटील, अक्षय पाटील, संदीप फराळ, प्रतीश सांगडे, आनंद कातकरी, कुणाल पाटील, सुजित म्हात्रे, पिंट्या पाटील, सोमनाथ कातकरी यांच्यासह त्यांचे समर्थक शेकडो युवकांनी प्रतिष्ठानमध्ये प्रवेश केला. आमदार vikrantdada Patil यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यासोबत विविध समस्या सोडवल्या जातील व युवकांच्या नोकरी संदर्भात vikrantdada पाठपुरावा करतील. प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजहितासाठी जे जे करता येईल ते ते करण्याचा निर्धार बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केला.
वंदे वंदे भारत माता की.
जय श्रीराम.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं विक्रांतदादा प्रतिष्ठान जे आहे या माध्यमातून इथे राहुलजी बोर्डे आहेत, यांच्या संमतीने, यांच्या नेतृत्वामध्ये, विक्रांतदादांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा आज प्रवेश झाला. मी खऱ्या अर्थानं त्या सगळ्यांचं मनापासून विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आज रॉकी पाटील असतील, अनेक वर्ष गोवंश हत्याबंदीच्या विरोधात चांगलं काम करतायत. या ठिकाणी अक्षय पाटील असतील, तेजस्वी दावणे असतील आणि संदीप फराड असतील, असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ते सगळ्यांना बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय, अनेक प्रवेश या विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये अनेक कितीतरी दिवस हे प्रवेश चालू आहे. प्रत्येकाला विक्रांतदादा प्रतिष्ठानशी जोडलं जायचं प्रत्येकाची इच्छा आहे. आपण या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी, मग ती युवांची असतील, मग ती ज्येष्ठ नागरिकांची असतील, त्यांच्या महिला भगिनींची असतील, प्रत्येक क्षेत्रातल्या कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे जे जी कामं असतील, ती ती एक कार्य जे जे सगळे कार्यक्रम असतील, त्यांची कामं असतील, ती या विक्रांतदादा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण सातत्यानं करत असतो. आणि हे सगळं चित्र आपण अनेक या विधानसभेत तर बघितलं, आपण महाराष्ट्रभर हे चित्र आत्ता पसरत चाललेलं आहे आणि अनेक युवा या ठिकाणी विक्रांतदादा प्रतिष्ठानला जोडले जात आहेत. प्रत्येकाला थोडी खात्री झालेली की या माध्यमातून अनेक कामं होत आहेत. आणि आम्ही आता सगळ्या कार्यकर्त्यांना या प्रतिष्ठानामध्ये प्रवेश देताना सांगितलं की जे पण कामे तुमच्याकडे येतील, मग ती आपल्या तरुणांची असतील, मगाशी मी बोललो तसे शाळेतील का आपल्या विद्यार्थ्यांची असतील, माता भगिनींची असतील किंवा आपल्या ज्येष्ठ नागरिकांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, सगळे विषय कुठलेही जरी असले तरी त्या माध्यमातून आपण विक्रांतदादा प्रतिष्ठानकडे ते आणायचे, ते प्रचंड ताकदीनं सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत. आणि ते सगळ्यांना ते माहिती असल्यामुळे हे सगळेजण या ठिकाणी जोडले जातात. जवळजवळ आत्ता 150-200 तरी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, काही जण बाहेर आहेत, अनेक वेळ झाला अजून काही ठिकाणी येत आहेत. त्यामुळं मी पुन्हा एकदा या सगळ्यांचा या विक्रांतदादा प्रतिष्ठानामध्ये झालेला प्रवेश आणि मी त्यांना जे काही थोडंसं मगाशी मार्गदर्शन केलं की कशा पद्धतीनं विक्रांतदादा प्रतिष्ठान काम करतंय आणि तुम्ही कशा पद्धतीनं करायचं आहे. आत्ताच रॉकी पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही आजच सुरुवात करतोय, आजच आमचा या ठिकाणी विक्रांतदादा प्रतिष्ठानामध्ये प्रवेश होतो आणि आम्ही आजच कामाला सुरुवात करतोय. आणि तिथे आदिवासी वाडे असतील, काही शाळा असतील, वामजाच्या वगैरे काही शाळा असतील, तर त्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना कुठेतरी चांगल्या वह्या वाटप, हजाराच्या वरती अशा वह्या वाटपांना आम्ही सुरुवात करतोय. आणि मला आनंद आणि अभिमान वाटला की आज जरी ते आल्या आल्या त्यांची कुठेतरी मानसिकता आहे की आम्हालाही समाजसेवेचं व्रत याच्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि जो विश्वास त्यांनी विक्रांतदादा प्रतिष्ठानावरती दाखवला, ते राहुल तुम्हाला सगळ्यांना सांगतो की त्याला आमच्याकडून कुठेही तडा जाणार नाही. आणि एक चांगल्या पद्धतीचं समाजसेवेचं जाळं आपण सगळ्यांनी विणूया आणि या माध्यमातून सगळ्यांचे प्रश्न जे सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. तुम्ही जे जे प्रश्न आमच्याकडे घेऊन आले या विक्रांतदादा प्रतिष्ठानकडे आणाल त्या सगळ्यांना आपण वाचा फोडण्याचं काम करू, एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा जेवढे ज्या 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 लोकांनी इथे प्रवेश केला त्या सगळ्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक काही तरुण पक्षप्रवेश करत असतात आपल्या थ्रू किंवा विक्रांतदादा प्रतिष्ठानातर्फे काय करण्यात येणार?
या ठिकाणी आपण बघताय गेल्या ह्या 4-5 महिन्यापासून विक्रांतदादांनी कशा पद्धतीनं कामाला सुरुवात केलेली आहे. याच्या अगोदरही काम प्रचंड प्रमाणात आपण करतच होतो, पण एक विधान परिषदेत आमदार झाल्यानंतर जे जे प्रश्न युवांचे असतील, अनेक प्रश्न ते आमच्या समोर आले, त्याला प्रत्येकाला वाचा फोडण्याचं आम्ही काम केलं. आणि आता जे युथ आम्हाला येत आहे, विक्रांतदादा युवा महाराष्ट्र बीजेपीचा जनरल सेक्रेटरी पण आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि त्यांच्याकडे युवा मोर्चाचं प्रभारी पद सुद्धा या महाराष्ट्राचं विक्रांतदादाकडे आहे. त्यामुळे युवांचे प्रश्न नेमके काय आहेत, त्यांचा नोकऱ्याचा विषय असेल, त्यांच्या शाळेचा विषय असेल, त्यांच्या ॲडमिशनचे विषय असतील, हे सगळे विषय दादांनी पूर्णपणे अभ्यासलेले आहेत. अनेक लोकांना युवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्या माध्यमातून हे प्रतिष्ठान किंवा स्वतः आम्ही आणि विक्रांतदादा त्या माध्यमातून जे युवांचे प्रश्न आपण म्हणाला तसे, मग ते नोकऱ्यांचे असतील, कॉलेजचे असतील किंवा त्यांच्या माध्यमातून येणारे आणखीन सगळे विषय असतील, ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज शेकडो नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा प्रवेश तुम्ही करून घेतलेला आहे. काय सांगाल, काय उद्दिष्ट तुम्ही डोळ्यासमोर ठेवून आज एवढ्या तरुणांना, युवा पिढीला तुम्ही एकत्र आणताय?
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मी vikrantdada Patil प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून विक्रांतदादांवरती विश्वास आणि निष्ठा ठेवून काम करतो. तर मला आणि माझ्या मित्रपरिवारांना दादांचा कामाचा जी पद्धत आहे एवढी आवडली आणि एवढे चांगले काम करतात, त्यामुळं आमचा सगळा ग्रुप आणि पनवेल तालुक्यातले सगळे मित्र की दादांचे कामाची पद्धत बघून सगळे दादांकडे अट्रॅक्ट झालेले आहे किंवा दादांवर विश्वास आहे. तर त्या विश्वासापोटी बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्यासारखा युवा आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये इतके चांगले आपल्या पनवेलचे प्रश्न सोडवतो, त्यामुळे मुलांना असं वाटतं की आपला नेता हा vikrantdada पाटीलच असावा. त्या माध्यमातून मुलांना असं वाटलं की दादांकडे आपल्याला जोडलं पाहिजे. तर रॉकी पाटील त्या माध्यमातून मला भेटलं की दादांचं काम खूप चांगलं आहे आणि मला दादांचं काम वाढवायचं आहे, दादांसाठी मी काम करायचं इच्छुक आहे. तर मग मी दादांच्या कानावर हा विषय टाकला की दादा असे असे मुलं आहेत की त्यांना पण आपल्यासोबत जोडायचं. आज दादांना वेळ नसला तरी बाळासाहेबांचा वेळ एकदम बिझी शेड्यूलमधून असताना त्यांना वेळ दिला आणि हा प्रवेश त्यांच्या माध्यमातून आम्ही करून घेतला. याच्या पुढेही अजून बरेच लोकांची वेटिंग लिस्टमध्ये, पण दादांचा वेळ नसल्यामुळे दादांचा महाराष्ट्राची जबाबदारी दादांकडे आहे, महाराष्ट्र शासनाची जबाबदारी किंवा मंत्रिमंडळाचे चांगले चांगले लोकांची जबाबदारी दादांकडे असल्यामुळे दादांना वेळ देता येत नाही. तरीसुद्धा दादांच्या वेळ नसल्यामुळे बाळासाहेबांनी त्यांचा वेळातला वेळ काढून या प्रवेशाची आज सुरुवात केली आहे. तर असे अजून प्रवेश चालू होणार आहेत. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, मातरम.
वंदे वंदे.